नमस्कार, मी vinodrathod आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जगातील सर्वात मोठा उत्सव किंवा मेळावा म्हणजेच काय तर कुंभमेळा. कुंभमेळ्याचा विचार जर केला तर हा जगातील सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि त्यातल्या त्यात तो उत्सव भारतामध्ये भरतो. याचा अर्थ काय आहे की भारतामध्ये साधू संतांची भूमी म्हणून भारताला ओळख आहे आणि त्यातल्या त्यात साधू संतांची भूमी सांगितलं की भारतामध्ये जे काही श्रद्धाळू आहे यांची ही कमी नाही. याचा अर्थ आहे भारतामध्ये ज्या वेगवेगळ्या काही नदी आहे, महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणी कुंभमेळा हा भरत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हीच इन्फॉर्मेशन घ्यायची आहे की संपूर्ण भारतामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरत असतो, कोणत्या नदीकाठी कुंभमेळा भरत असतो, कुंभमेळा म्हणजे काय, सिंहस्थ म्हणजे काय, अर्ध कुंभमेळा म्हणजे काय, ह्या अनेक गोष्टींबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन घ्यायची आहे. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे, तर त्या कुंभमेळ्याविषयी सुद्धा आपल्याला आज इन्फॉर्मेशन बघायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला भरपूर महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या मार्फत समजणार आहे. चला तर आज सुरुवात करूया आपण कुंभमेळा प्रयागराज दोन हजार पंचवीस, जगातील सर्वात मोठा धार्मिक व सांस्कृतिक उत्सव. बघा, इथे तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला फील होत असेल की आपण प्रत्यक्षात कुंभमेळ्यामध्येच आहे असं तुम्हाला फील होत असेल. चला आता पुढची आपण इन्फॉर्मेशन बघू. तर कुंभमेळा ठिकाण, कोणत्या कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरत असतो, कोणत्या कोणत्या नदीकाठी, हे फार महत्वाचं आहे, हे माहिती असणं आवश्यक आहे. फार विद्यार्थ्यांचा गोंधळ या ठिकाणी होत असतो. आता ही जी माहिती आहे ती फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही तर भारतातील संपूर्ण नागरिकांसाठी इन्फॉर्मेशन आहे. बघा, प्रयागराज जुनं नाव होतं अलाहाबाद, आता प्रयागराज नाव आहे. उत्तर प्रदेश मध्ये हे ठिकाण आहे. गंगा, यमुना व सरस्वती या नद्यांच्या त्रिवेणी संगमावर हा कुंभमेळा भरत असतो. त्यानंतर पुढचं ठिकाण बघू आपण कोणतं आहे ते हरिद्वार. उत्तराखंड मधील हे ठिकाण आहे हरिद्वार. गंगा नदी काठी हा कुंभमेळा भरत असतो, हरिद्वार उत्तराखंड. पुढचं ठिकाण आहे तिसरं ठिकाण ते बघा इथे ujjen मध्य प्रदेश, shipranadi काठी कुंभमेळा भरत असतो. तिसरं ठिकाण आहे ujjen. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, याच्यात काही शंकाच नाही. अशा पवित्र महाराष्ट्रामध्ये, महान महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा भरत असतो nashik या ठिकाणी. बघा, nashikचा विचार केला तुम्ही, त्र्यंबकेश्वर nashik या ठिकाणी विभागून कुंभमेळा भरत असतो महाराष्ट्र. आणि गोदावरी नदीकाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी जी नदी आहे त्या नदीकाठी हा कुंभमेळा भरत असतो. चला तर आपण बघितलं की कोणत्या कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरत असतो, कोणत्या कोणत्या नदी किनारी कुंभमेळा भरत असतो, नदीकाठी कुंभमेळा भरत असतो. आता आपल्याला बघायचं की कुंभमेळा सगळ्यांना माहिती असेल की दर बारा वर्षानंतर कुंभमेळा भरत असतो, परंतु काही असे ठिकाण आहे की तिथे अर्ध कुंभमेळा भरत असतो, म्हणजे सहा महिन्यानंतर कुंभमेळा हा भरत असतो. आता इथे आपण माहिती घेणार आहे की कुंभमेळा कधी कधी भरलेले होते आणि अपकमिंग कुंभमेळा कधी कधी भरणार आहे त्याविषयी आपल्याला इथे माहिती घ्यायची. कुंभमेळा दर बारा वर्षांनी भरत असतो. प्रयागराज आता सध्या जर विचार आपण केला प्रयागराजचा तर दोन हजार तेरा मध्ये कुंभ महाकुंभमेळा भरलेला होता दोन हजार तेरा मध्ये, आणि त्यानंतर एकोणावीस मध्ये अर्ध कुंभमेळा भरला. इथे बघा सहा वर्षानंतर जो कुंभमेळा भरत असतो त्याला अर्ध कुंभमेळा म्हणतात, आणि दोन हजार तेवीस नंतर पंचवीस म्हणजे हा बारा वर्षाचा कालावधी आहे. आता दोन हजार पंचवीस मध्ये हा महाकुंभमेळा भरणार आहे. त्यानंतर इकडे बघा नंबर दोन हरिद्वार, दोन हजार दहा मध्ये कुंभमेळा भरलेला होता हरिद्वारमध्ये दहा, आणि त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये अर्ध कुंभमेळा भरलेला आहे दोन हजार सोळा मध्ये. दहा नंतर जर आपण इकडे गेलो तर बावीस, तर इथे बारा वर्षाचा कालावधी होत असतो. या ठिकाणी कुंभमेळा भरलेला होता. कोविडच्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये हा कुंभमेळा भरलेला होता. हे वरचे दोन जे ठिकाण आहे प्रयागराज आणि हरिद्वार, या ठिकाणी महाकुंभमेळा, कुंभमेळा आणि अर्ध कुंभमेळा हे दोन वेगवेगळे जे प्रकारचे कुंभमेळे आहेत ते भरत असतात, त्याचे दोन ठिकाण आहे. परंतु ujjen आणि nashik हे असे ठिकाण आहे की त्या ठिकाणी दर बारा वर्षानंतरच कुंभमेळा हा भरत असतो, बारा वर्षानंतर. ujjen बघा दोन हजार सोळा, इथे सिंहस्थ कुंभमेळा शब्द हा वापरत असतो, दोन हजार सोळा मध्ये भरलेला होता आणि आता कधी भरणार आहे, दोन हजार अठ्ठावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळा भरणार आहे. आणि चौथं आणि शेवटचं महत्वाचं ठिकाण आहे nashik त्र्यंबकेश्वर सिंहस्थ, दोन हजार पंधरा मध्ये भरलेला होता, आता सव्वीस सत्तावीस मध्ये भरणार आहे. काहींचा गोंधळ असेल सर सव्वीस की सत्तावीस, सव्वीस मध्ये ध्वजारोहण होणार आहे आणि त्यानंतर म्हणजे सव्वीस ला सुरुवात होईल आणि सत्तावीस पासून प्रॉपर पर्वणी असणार आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. तर अशा पद्धतीने इथे प्रश्न कोणते कोणते येऊ शकतात. अपकमिंग कुंभमेळा हा जो आहे याच्यावरती प्रश्न येईल आणि त्यानंतर nashikचा जो काही कुंभमेळा आहे किंवा अठ्ठावीसचा जो काही कुंभमेळा आहे याच्यावरती प्रश्न येईल. आता इथे तुमचं क्लिअर झालेला असेल की कुंभमेळा म्हणजे काय, सिंहस्थ कोणत्या ठिकाणी भरत असतो, अर्ध कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरत असतो, हे बहुतेक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळालेले नसतील. आता पुढे जाऊया आपण, प्रयागराजला कुंभमेळा आहे तर प्रयागराजबद्दल इन्फॉर्मेशन घेऊ आपण की काय काय वैशिष्ट्य आहे या कुंभमेळ्याचं ते आपण बघूया. प्रयागराज कुंभमेळा दोन हजार पंचवीस, गंगा यमुना सरस्वती ह्या त्रिवेणी नद्यांच्या संगमावरती उत्तर प्रदेशमध्ये हा कुंभमेळा भरत असतो, नदीकाठी कुंभमेळा. तेरा जानेवारी रोजी सुरुवात होणार आहे, तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत हा मेळा या ठिकाणी भरणार आहे. दरम्यान कुंभमेळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. सर्वसाधारण अठ्ठेचाळीस दिवस म्हणजे पावणे दोन महिने सर्वसाधारण हा मेळा चालत असतो. जगातील सर्वात मोठा धार्मिक उत्सव आहे, काही शंका नाही. हिंदू धर्मातील सर्व भक्त, संत, महात्म्य या ठिकाणी एकत्र येत असतात.
आणि एकत्र आल्यानंतर या ठिकाणी जी काही पर्वणी असते त्या पर्वणीमध्ये शाही स्नान करत असतात. आता पर्वणी म्हणजे काय, तर दुर्मिळ योग. बारा वर्षानंतर आलेला योग काय असतो, दुर्मिळ योग, त्याला पर्वणी असं म्हणतात. वेगवेगळ्या पर्वणी असतात, पाच किंवा सहा पर्वणी असतात, दोन तीन चार, त्यानुसार तिथे साधू संत आणि जे काही भाविक आहे ते आंघोळीला त्या ठिकाणी येत असतात. पुढे बघा आता कुंभमेळ्याचे महत्व, हे जे काही कुंभमेळा आहे त्याचं महत्व काय काय आहे ते बघूया आपण. प्रयागराज पूर्वीचे नाव अलाहाबाद, त्यांच्या पौराणिकमुळे आणि भूगोलामुळे प्रचंड आध्यात्मिक महत्व आहे. हे त्रिवेणी संगमाचे घर आहे. गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नद्यांचा पवित्र संगम हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थळांपैकी एक आहे. कुंभमेळा सूर्य, चंद्र आणि बृहस्पती यांच्या खगोलीय स्थानांवर आधारित बारा वर्षांच्या चक्राने अनुसरण करत असतो. म्हणजे कधीही कुंभमेळा भरतो का, तर नाही, त्यामागे एक सायंटिफिक रिझन आहे, भौगोलिक रिझन आहे त्याच्या मागे. प्रयागराज येथे दोन हजार पंचवीस चा महाकुंभमेळा विशेष दुर्मिळ आहे. दर एकशे चौवेचाळीस वर्षांनी एक एकदा येतो हा, म्हणजे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर एकदा हा या ठिकाणी पूर्ण कुंभमेळा येत असतो, म्हणजे विशेष आहे. या अनोख्या सं संरेखनामुळे प्रार्थना आणि विधींसाठी हा अपवादात्मक शुभ काळ आहे असे मानले जाते. शुद्धीकरण आणि मोक्ष मुक्ती शोधण्यासाठी यात्रेकरू नद्यांमध्ये पवित्र स्नान करतात. धार्मिक महत्वाच्या पलीकडे कुंभमेळा भारताचा समृद्ध सांस्कृतिक वारसा प्रतिबिंबित करतो. लाखो लोकांना श्रद्धा, भक्ती आणि सुसंवादाच्या भव्य उत्साहात एकत्र करत असतो असा हा मेळा आहे. नंतर महाकुंभमेळा दोन हजार पंचवीस प्रमुख धार्मिक कार्यक्रम, कोणते कोणते धार्मिक कार्यक्रम आहे प्रयागराजला त्याच्यावरती थोडी चर्चा करू. शाही स्नान, शाही स्नान शाही स्नान म्हणजे तुम्हाला सांगितलं मी, पर्वणीच्या दिवशी शाही स्नान असते. पर्वणी म्हणजे त्या दिवशी शाही स्नान करत असतात. आधी जे काही साधू संत आहे ते शाही स्नान करत असतात, त्यानंतर भक्तांना त्या ठिकाणी संधी मिळत असते. पवित्र नद्यांमध्ये नागा साधू आणि आध्यात्मिक नेत्यांसह संतांनी केलेलं पवित्र स्नान असे मानले जाते की ते पापांना शुद्ध करते आणि दैवी आशीर्वाद देते. संक संकीर्तन आणि भजने, भक्त स्रोत मंत्र आणि भजन गातात, वातावरण आध्यात्मिक ऊर्जा आणि भक्तीने भरून जातात. योग आणि ध्यान, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कल्याण प्राप्त करण्यासाठी यात्रेकरू योग आणि ध्यान सत्रांमध्ये भाग घेतात. आध्यात्मिक प्रवचने, प्रख्यात विद्वान आणि आध्यात्मिक नेते धर्म, अध्यात्म आणि जीवनातील अंतर्दृष्टी देणारं उपवेद आणि तात्विक भाषे भाषणे देत असतात. तर बघा मित्रांनो, आज आपण कुंभमेळा याबद्दल माहिती घेतलेली आहे. भरपूर महत्वाची महत्वाची माहिती तुम्हाला मिळालेली असेल. आणि त्यासोबतच आत्ता जो कुंभमेळा भरतोय तेरा जानेवारीपासून प्रयागराज या ठिकाणी, त्या प्रयागराजबद्दल सुद्धा आपण इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडलेला असेल, जास्तीत जास्त साधू संत आणि त्यानंतर जे काही भाविक आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही तुमच्यासोबत एक चांगली इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड होईल. थांबू आपण, धन्यवाद, thank you.